लोकसहभागी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी दोन दिवसीय कार्यशाळेत स्वयंसेवी संस्थांचा निर्धार. चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने शासन प्रशासन कारभारात पारदर्शीपणा, सत्तेचे विकेंद्रीकरण होण्यासाठी व लोकसहभाग अपेक्षितेसाठी स्थानिक स्वराज्य सं सरकारच्या कायद्यांमध्ये बदल करून क्षेत्रसभा कायदा दोन हजार नऊमध्ये मंजूर करण्यात आला. मात्र या मंजूर कायद्याची अंमलबजावणी आजपर्यंत होऊ शकली नाही. याकरता मुंबईसह महाराष्ट्रातील सामाजिक संस्था संघटनांनी सरकारला वेळोवेळी याची जाणीव करून दिली. त्याचबरोबर आपल्या परीने याच कायद्याच्या परिप्रेक्ष परिप्रेक्ष्यातून अपेक्षित लोकसहभागातून आपला विकास कसा करावा याचे प्रायोगिक प्रयोग सुद्धा करून पाहिले. सदर क्षेत्रसभा कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याबद्दल न्यायालयीन आधारसुद्धा घेण्यात आला. मात्र येथे सरकारने शपथपूर्वक सांगितले की कायद्याच्या निर्मितीपासून अनेक वर्षांचा झालेला विलंब व सध्याची स व त्या व त्याची सध्याची परिस्थिती व अंमलबजावणीची व्यवहार्यता पाहून फेरतपासणी करून आवश्यक ती सुधारणा करण्याचे नमूद केले. मात्र या कायद्याला पंधरा वर्ष होऊनही कायद्याच्या अंमलबजावणीबाबत सरकार गंभीर नसल्याचे दिसून येते. मागील अडीच वर्षापासून स्थानिक स्वराज्य स्वराज्य सरकारच्या सार्वत्रिक निवडणुका जाणून बुजून लांबणीवर टाकण्यात येत असल्याने भारतीय संविधानातील लोकसहभागाचे खरे मूल्य नाहीसे करण्याचे प्रशासनाचा डाव असल्याचे आरोप सामाजिक संस्था संघटना करीत आहेत. स्थानिक स्वराज्य सरकारमधील महानगर महापालिकांच्या सार्वत्रिक निवडणुका होत नसल्याने प्रभाग समितीमधील तीन प्रभाग समितीमधील तीन स्वयंसेवी संस्था व समाजलक्षी संघटनांच्या सदस्यांची नामनिर्देशनाची जी काही जी कायदेशीर तरतूद आहे, या घटनात्मक लोकसहभागी मूल्याला सुद्धा हरताळ फासल्याचे हरताळ फासल्याचे सुद्धा दिसून येते. घटना घटनात्मकरित्या कायद्याद्वारे करण्यात आलेल्या या बदलामुळे सर्वसामान्य नागरिकांना शासन प्रशासना प्रशासनात लोकसहभाग दिसून यावा याकरता शहरी नागरी प्रश्नावर काम करण्या करणाऱ्या मुंबईसह महाराष्ट्रातील स्वयंसेवी संस्था संघटनाच्या प्रतिनिधींचे दोन दिवसीय कार्यशाळा युवा सेंटर युवा सेंटर खारघर, नवी मुंबई येथे दिनांक तीन आणि चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पार पडली. या दोन दिवसीय कार्यशाळामध्ये सन दोन हजार नऊच्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक एकवीस अर्थात क्षेत्रसभा कायद्याच्या अंमलबजावणीकरता समृद्ध शहर समन्वय समिती महाराष्ट्र नावाने अभियान राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये सर्वच राजकीय पक्षांच्या जा जाहीरनाम्यांमध्ये लोकसहभागी कायद्यांच्या अंमलबजावणीकरता पाठपुरावा करण्याचे ठरवले आहे. पुढील काळात पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण विभागामध्ये जाहीर संवाद, परिसंवाद, चर्चासत्रे, निदर्शने आदी कार्यक्रमाद्वारे जनजागृती करण्याचे ठरवण्यात आले. या कार्यशाळांमध्ये नाशिकचे लोकनिर्णय संस्था, स्वतंत्र माहिती अधिकार अधि अभियान सांगली, तसेच सी पी डी कोरो इंडिया, युवा आर एस सी डी, अपनालय या मुंबईतील स्वयंसेवी संस्थांसह नागपूर, ठाणे, नवी मुंबई, पनवेल या शहरातून सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.